नमस्कार, आपण पाहत आहात C B S News Marathi. पाहुयात विशेष बातमी. पत्रकार दिनानिमित्त लोकमंगल पतसंस्थेच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. पत्रकार दिनाचं औचित्य साधून लोकमंगल नागरी सहकार्य पतसंस्था मर्यादित सोलापूर शाखा सांगोला यांच्या वतीने सांगोला तालुक्यातील पत्रकार बंधूंचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. समाजातील माहिती जनसामान्यपर्यंत पोहोचवण्याचा उद्देशाने पत्रकार हा दिवस रात्र झगडत असतो. याच पार्श्वभूमीवर पत्रकार दिनानिमित्त आपणही त्यांचे काहीतरी देणे लागतो या उद्देशाने लोकमंगल पतसंस्थेच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार सोहळा करण्यात आलाय. गेल्या अनेक वर्षांपासून लोकमंगल पतसंस्था सामाजिक बांधिलकी जपत अनेक समाज उपयोगी कार्य करीत आहे. यावेळी पत्रकार राजेंद्र ठोंबरे, पत्रकार दत्तात्रय पवार, पत्रकार निसार तांबोळी, पत्रकार रोहित सोनवणे, पत्रकार संतोष शेडगे या पत्रकारांचा शाखेतर्फे यशोचित सन्मान शाखेचे पालक संचालक ॲडव्होकेट गजानन भाकरे यांच्या हस्ते भेटवस्तू व कॅलेंडर देऊन सत्कार करण्यात आलाय. पत्रकारांमध्ये चिकाटी, धाडस व आत्मविश्वास या अदृश्य शक्ती आहेत. त्या नेहमी जागृत ठेवून समाजाचा प्रवास सुलभ करण्याचं कार्य पत्रकारांकडून केलं जातं. यावेळी प्राध्यापक वैभव लांबोरे, ठोंबरे सर, शाखा अधिकारी दिवसे सर, सर्व स्टाफ उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.
Lokmangal परिवार हा सुरुवातीला जरी उद्योग समूह म्हणून समोर आला असला तरी सुद्धा आज एक सामाजिक कार्याची ओळख, एक सामाजिक चळवळ म्हणून लोकमंगल पुढे येत आहे. त्यामध्ये अतिशय महत्त्वाचे असणारे दोन उपक्रम जे आहेत त्यामध्ये लोकमंगल सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, आतापर्यंत सर जवळजवळ बत्तीसशे विवाह त्या विवाह सोहळ्यात पार पडले आणि त्या नवरी मुलीचं कन्यादान हे स्वतः सुभाष बापू त्या ठिकाणी करत असतात. त्या मुलीशी नवरीशी मुलीचं नातं बापूंनी या माध्यमातून जोडलेलं आहे. त्याचबरोबर आत्ता ज्याचा उल्लेख झाला ती लोकमंगल अन्नपूर्णा योजना, सोलापूरमध्ये असणारे जे निराधार आहेत ज्यांना कोणीही सांभाळत नाही अशा साडेपाचशे लोकांना रोज त्या ठिकाणी जेवण पुरवलं जातं आणि आतापर्यंत जवळजवळ या योजनेच्या माध्यमातून सर पंधरा लाख डब्यांचं वितरण सोलापूर शहरामध्ये या योजनेच्या माध्यमातून झालेलं आहे. बापूंचं म्हणणं आहे की ही काय फार भूषणावह गोष्ट नाही, एखाद्याला सांभाळणं न सांभाळणं किंवा त्याच्यावरती वेळ येणं ही काय भूषणावह गोष्ट नाही, परंतु आपण सुखाचे दोन घास खात असताना आपला शेजारी असणारा माणूस उपाशी झोपला नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त जे काही करता येईल त्यासाठी सोलापूरकरांच्या सहकार्यातून लोकमंगल अन्नपूर्णा योजना असेल, लोकमंगल सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा असेल, असे एक सामाजिक उपक्रम नेहमीच वापर या ठिकाणी लोकमंगलच्या माध्यमातून हाती घेण्यात येतात. त्यातलाच महिला दिन असेल, पत्रकार दिन असेल, असे वेगवेगळे दिन आपण या संस्थांच्या माध्यमातून साजरे करत असतो. आज आपण सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला. असंच आपलं सहकार्य या सर्व कार्याला आपल्या लेखणीच्या माध्यमातून लाभावं अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा, इच्छा व्यक्त करतो. आणि सांगोल्याची पत्रकारिता जी ज्याला मासामाळी सर असतील, माझे वडील कैलासवासी लवी भाकरे सर असतील, त्या सर्वांनी, आमचे रोहितचे वडील मारुती सोनवणे साहेब असतील, ह्या सर्वांनी एक चांगला एक वारसा आपल्या हातात दिलेला आहे.
हम्म. भाकरे सर. मग सोनवणे. हम्म.
तेवढ्याच ताकदीनं आपण तो वारसा पेलत आहात, तेवढ्याच ताकदीनं आता रोहितचा जर दिवाळी अंक बघितला तर अतिशय दर्जेदार दिवाळी अंक, अनेक पुरस्कार त्या दिवाळी अंकाला रोहितच्या मिळालेले आहेत.
उत्कृष्ट.
त्याच पद्धतीनं सीबीएस न्यूजचे असणारे चांदभाई, पाऱ्यासारख्या एका ग्रामीण भागात असणारा एक तरुण इतकं चांगल्या पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून एवढं चांगलं काम पत्रकारितेच्या क्षेत्रात उभा करू शकतो, हे सुद्धा आपल्या सांगोला तालुक्याच्या पत्रकारितेची एक चांगली बाब, चांगली गोष्ट आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
हम्म.
त्याचबरोबर निसारभाई, निसारभाईंचं अगोदर साप्ताहिक होतं, ते आता दैनिक सुराज्याला काम पाहत आहेत.
हम्म.
त्यांचं सुद्धा आपलं काम बघत बघत आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, वेळोवेळी वेगवेगळ्या प्रश्नावर आपण आवाज उठवले पाहिजेत, या दृष्टीनं निसारभाईंची पत्रकारिता चालू आहे. आमचे सहकारी मित्र असणारे पवार साहेब, दत्तात्रय पवार हे माझ्यासोबत संघटनेत काम करत होते युवा मोर्चामध्ये. त्याच पद्धतीनं त्यांनी वाटंबरे गावामध्ये तिथं आपलं सामाजिक काम करत करत थोडं युट्यूब चॅनल असेल किंवा ब्लॉग असतील यामध्ये लिखाण करत करत आता त्यांना दैनिक पुढारीमध्ये एक चांगल्या दैनिकामध्ये काम करण्याची संधी त्यांना मिळालेली आहे.
पतंग संधी
त्यामुळे त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी विशेष कौतुक करतो की वाटंबरेसारख्या गावामध्ये ग्रामीण भागातून असून सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं काम, चांगल्या पद्धतीचं लिखाण, त्यांच्या जर बातम्या बघितल्या तर त्या भागातल्या ज्या काही जेन्युइन अडचणी आहेत की ज्या अडचणी आपल्याला तिथे गेल्यावर सुद्धा जाणवतील, अशा अडचणींवर त्यांनी कायम आपल्या लेखणीच्या माध्यमातून आवाज उठवलेला आहे.
अडचण.
आपल्या सर्वात ज्येष्ठ असणारे आणि ज्यांनी या सांगोला शहराचा पूर्ण इतिहास ज्यांना मुखोद्गत आहे, त्या इतिहासाचे जे साक्षीदार आहेत असे आदरणीय ठोंबरे सर हे सुद्धा आताच आपण उल्लेख केल्याप्रमाणे सांगोला न्यूजला सुद्धा त्यांनी संपादकीय बरीच वर्ष नोकरीवर असताना लिहिलेलं आहे.
काम कर.
आणि त्यानंतर जिथे जिथे शक्य असेल त्यांचं ते गेट टुगेदर हे तर त्यामध्ये सर ब्रँडच झालेले आहे. गेट टुगेदरच्या बाबतीत सरांचं एक ब्रँडच तयार झाले.